जय शिवराय मित्रांनो, मी किरण स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आहे आता क्रॉफर्ड मार्केटला आलो, इथे लोहार चाळीत. आता बघू लाईटी बघायचे का डेकोरेशन साहित्य बघायचे ते पण मला पण काय अजून माहिती नाही. आता माझ्यासोबत बघा तो माझा मित्र आहे गरत, भाविक गरत. तर त्याला इथे डेकोरेशनचं साहित्य घ्यायचं होतं, तर ते बघायला मी आलो आहे. तर आता बघूया लाईटी पण बघू आपण काय लाईटीचे भाव आहेत ते आणि कसं काय काय डेकोरेशनचं सामान मिळतं ते मी तुम्हाला आता या व्हिडिओद्वारे सगळं सांगतो. करूया. इथे माझ्यासोबत ती बघा ती प्रज्ञा आणि त्या भाविकची बायको आहे. हे बघा इथे लाईटिंग, ही लोहार चाळ. आज संडे आहे, एवढी काही गर्दी नाही आहे आणि जास्त दुकानं पण नाही आहेत, म्हणून संडेला जास्त येऊ नका, दुकानं बंद असतात बऱ्यापैकी. आता आपण ह्यांना जाऊन आपण या लाईटीचे तर चला हे बघा इथे या कंठ्या आहेत. काय कंठ्यांचे भाव आहेत आपल्याकडे?
Sixty rupees, hundred rupees.
आता ही समजा घ्यायची झाली तर ही कशी आहे?
ये सिक्सटी रुपीज़,
साठ रुपये सिंगल पीस, आणि एकदम घेतले तरी एक साठ साठ रुपये.
ये हंड्रेड रुपीज़.
अच्छा, ही हंड्रेड आहे का?
हाँ, बड़ा लेंगे हंड्रेड रुपीज़।
आणि ही बाहेर आपण दुकानात घेतली तर महाग आहे, इकडे स्वस्त तुम्ही देताय काय? चालेल, इथेच धंदा लावता तुम्ही. ओके, चला आपण लाईट विचारूया कशी आहे काय आहे. पी पी काय प्रॉब्लेम नाही. तर हे बघा आता इथे लाईटीचं दुकान आहे. मला पण लाईटिंग घ्यायची असतील ना तर मी यांच्याकडूनच घेतो दरवर्षी. तर आता यावर्षी काय नवीन लेटेस्ट आले त्यांना विचारूया आणि लाईटीच्या यावर्षी काय काय प्राईस आहेत त्या पण विचारूया.
लेटेस्ट
बघा हे लेटेस्ट लाडका देव बाप्पा, काय प्राईस आहे याची?
तीन हजार रुपये.
तीन हजार रुपये. पहिलं तुमचं नाव सांगा आणि तुमचा दुकान नंबर वगैरे.
आकाश विनायक इलेक्ट्रिक दुकानाचं नाव आहे.
आपण लोहार चाळी शिरल्या शिरल्या okay, समोरच बाटा शोरूम आहे.
Bata showroom near near Bata showroom.
हे बघा हे बा कॉर्नरला बाटाचं शोरूम आहे, त्या बाजूला त्यांचं आहे. नाही चांगले असतात आणि यांच्याकडे खूप म्हणजे टिकणारे लाईट्स असतात. मी पण घेतो यांच्याकडे, माल चांगला असतो यांचा. हे बघा आता हे यांनी सांगितलं लाडका देव माझा तीन हजार रुपये. आता नवीन एक एक काय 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 आले ते आपण यांना विचारूया. बघा हे विघ्नहर्ता, ही काय प्राईस आहे विघ्नहर्ताची?
ती बाराशे रुपये
बाराशे रुपये. आता लेटेस्ट आणून नवीन काय लेटेस्ट आलंय ना,
लेटेस्ट लेटेस्ट सगळे. ओम आहे सहाशे रुपये, बाप्पा आहे नऊशे रुपये.
सहाशे रुपये. ओके, आणि आता ही आपल्याला फुल
ही बटरफ्लाय मध्ये नवीन व्हेरायटी आली टू फिफ्टी.
किती पीस आहेत ते?
हे चौदा पीस येतात, दहा फुटाची लांबी आहे,
कि दहा फूट. किती रुपये?
To fifty.
Two fifty rupees.
याच्यात सहा कलर भेटते.
ओके, बघा हे सहा कलर आहेत आपल्याला.
मध्ये आहेत पाच सहा कलर आहेत. वन फिफ्टी रेट आहे, आठ मीटर.
आणि किती लांब आहे ती? हम्म हे बघा आता यांनी ही विघ्नहर्ता घेतली, अकराशे रुपयाला दिली, बाराशे रुपये सांगितलेले. अशी प्राईस पण इथे तुम्हाला कमी जास्त करता येते.
आता हे बघा, ही सिरीज आहे. ही किती फूट आहे?
ही सिरीज ऐंशी फूट आहे, फोर हंड्रेड. आणि ही पन्नास फूट आहे, शंभर बल्ब, टू फिफ्टी.
अच्छा
याच्यात रेन प्रूफ घेतली, पावसात चालणारी, साडेपाचशे रुपयाला, ऐंशी फूट.
अच्छा, वॉटरप्रूफ आहे. ऐंशी रुपये. किती?
ऐंशी फूट साडेपाचशे.
ऐंशी फूट साडेपाचशे, वॉटरप्रूफ. पाणी काय लागू दे, काही होऊ दे, काही होणार नाही.
पावसात चालणार नाही.
आणि त्यात किती कलर भेटतात आपल्याला?
तीन कलर आहेत.
तीन कलर आहेत का? आणि काय नवीन आता?
हे बघा, हे आले नवीन कर्टन आहे. हाईट तीन फूट येणार, लांबी दहा फूट आहे, साडेचारशे रुपये किंमत आहे त्याची.
हां, अच्छा, दहा फूट साडेचारशे रुपये. कर्टन आहे. कर्टन म्हणजे असा पडदा आपण पाठीमागे लावतो तसा. ओके,
यात मल्टी पण आहे, सिंगल पण आहे.
सिंगल पण आहे. ओके,
वेणी वेलिंग मध्ये आहे अडीचशे रुपये, साडेसातशे.
ती किती आहे वेल लांब?
सेम तीन फूट बाय दहा फूट.
तीन फूट बाय दहा फूट.
यात मोठी ही आहे, हाईट सहा फूट आहे, लांबी पंधरा फूट आहे,
हां, ओके. आणि price?
Four fifty, two fifty.
Four fifty. Okay. हां, हे बघा, इथे या वेली पण दिसतात यावर्षी.
हे नवीन आले यावर्षी. हे सिक्स हंड्रेड रुपीज किंमत आहे. ह्याची पण हाईट तीन फूट आहे, लांबी दहा फूट.
दहा फूट म्हणजे कर्टन टाईपच आहे.
कर्टन कर्टन हे Six hundred.
किती रुपये बोला? Six hundred.
हे स्टार आहेत वॉटरप्रूफ, पावसात लावा काय हरकत नाही. हे थ्री फिफ्टी किंमत आहे याची.
Three fifty. किती आहे ते?
अं, पाच छोटे पाच मोठे,
ओके, पाच छोटे पाच मोठे.
हा स्टार आहे.
ओके, अजून काय लेटेस्ट नवीन?
हे ड्रॉप लाईट्स आहेत, हे पावसासारखे पडणार.
ह्या ड्रॉप. ओके,
मल्टी कलर भेटेल आणि वॉर्म व्हाईट कलर भेटेल.
तीनशे रुपयाला एक काय?
आठ पीसचा सेट तीनशे रुपयाला आहे.
आठ पीसचा सेट तीनशे रुपये. ड्रॉप लाईट, त्याला काय वॉटरप्रूफ आहेत का? नाही, त्या नाही वॉटरप्रूफ काय?
नाही,
ओके. आणि हे फोकस
फोकस हे आहे बघा, सहा बल्बाचं आहे, दोनशे रुपयाला आहे.
मल्टी कलर दोनशे रुपये.
मल्टी कलर विथ Remote.
Okay, with remote.
बारा बल्ब आहे तीनशे रुपये, अठरा बल्ब आहे साडेतीनशे रुपये.
ओके, बारा बल्बचे तीनशे रुपये, साडेतीनशे रुपये. ओके,
ह्याच्यात छत्तीस बल्ब घेतला साडेचारशे रुपये.
साडेचारशे रुपये. फुल पॉवरफुल आहे रे.
छत्तीस बल्ब फुल पॉवर.
आपण किती डिस्ट असं समज हा घेतला तर आपण हा किती
वीस फुटा हा पाच ते सहा फुटापर्यंत जाणार, हा दहा फूट, हा पंधरा फूट आणि हा वीस फुटापर्यंत जाईल.
डिस्टन्स आपण गणपतीपासून. ओके, तर मित्रांनो, याच्या दुकानात यायचं असेल तर याचा दुकान नंबर लक्षात ठेवा, शहात्तर आणि अठ्ठ्याहत्तर, विनायक इलेक्ट्रिकल्स म्हणून. रिझनेबल रेट असतात. आणि याच्याकडे आहे ना,
अजून भरपूर व्हेरायटी येणार आहेत मंगळवारपर्यंत.
अच्छा, मंगळवारपर्यंत भरपूर व्हरायटी येणार आहेत काय? आणि याच्याकडे माल पण आहे ना खूप टिकणारा असतो. मी याच्याकडूनच घेतो दरवर्षी. ठीक आहे, खूप चांगली माहिती दिली भावाने, thank you sir.
बाराशे बाराशे. Welcome.
हे बघा, इथे पण या लाईट्स आहेत. ते चक्र तिकडे दरवर्षी असतं. माझे तुम्ही दरवर्षी जी व्हिडिओ बघाल ना, ते चक्र नेहमी तिकडेच असतं. पण दरवर्षी मी व्हिडिओ बनवतो, पण दरवर्षी तशा व्हरायटी पण येतात ना, असं आहे. आता इथे ती पट्टी लाईट आहे छोटी छोटी, ती विचारूया कशी आहे. आता बघा, इथे पण वेगवेगळे फोकस आहेत. हा बघ, कसं आहे रे ही मेणबत्ती?
मोमबत्ती चार सौ रुपया.
ठीक आहे, याच्यावर इलेक्ट्रिकवर आहे का?
हाँ,
चारशे रुपये बघू शकता. आणि आपले छोटे फोकस कितीला मिळतील?
कौन सा वाला? अढ़ाई
सिंगल कलर आहे, अडीचशे रुपये सिंगल कलर. आणि ही आपली मिरची लाईट ये वाला
वो आएगा आपको तीन सौ रुपये का,
किती किती लांब आहे?
तीस मीटर.
तीस मीटर, तीनशे रुपये. ओके,
एक मिनट, तीस मीटर नहीं है, पैंतालीस मीटर है, फोर्टी फाइव फोर्टी फाइव.
पंचेचाळीस मीटर, तीनशे रुपये. ओके, ही फुलांची आहे काय? किती फूट आहे ती?
ये पाँच मीटर, सोलह फुट.
सोळा फूट. किती रुपये? चाळीस. अच्छा, टू फिफ्टी रुपीज. ओके, हे बघा, ही टू फिफ्टी रुपीज आहेत. मस्त आहे. एक एक नवीन नवीन आलेत. हे बघा, इथे या गल्लीत आहेत अशा लाईटीचे दुकान आहेत सगळे. ह्यांना विचारूया काय भाव आहे. हे इथे असे कलर झुंबर बघायला मिळतील आपल्याला. आता काकांना विचारूया प्राइस. हे तीनशे रुपये, हे सहाशे, साडेचारशे. साईज प्रमाणे आहे काय हे? हे भरगच्च दिसतंय, मस्त आहे. पंधराशे रुपये. आणि ते मोठ्या दिसतंय ते हा सतराशे रुपये. तुमचं नाव काय? श्रीकांत. कोणाला घ्यायचं असेल तर तुमचा दुकान नंबर काय?
द्वारकानाथ बिल्डिंग दोन नंबर.
दोन नंबर. ओके. हे बघा, ही आपली काय गणेश नमः काय काही टाकू शकतो का? कशी आहे ती? बारा हजार रुपये. काय म्हणतात त्याला? L E D screen, बारा हजार रुपये. त्याची काय गॅरंटी वॉरंटी? एक वर्षाची. हे बघ, सगळे बोलतो.
साडेसातशे.
ही बघा, ही लाईट मस्त आहे ना, असा पक्षाचा घरटं असतं त्या टाईपमध्ये दिसतंय. हे कसं आहे? मी साडेतीनशे रुपये. मस्त आहे. यावर्षी लेटेस्ट नवीन आले का ही डिझाईन? ओके, साडेतीनशे रुपये. किती? पाच आहेत. ओके. आणि हे पाठीमागे स्वस्तिक कसं आहे दादा?
साडेचारशे रुपये.
वरचं ओम पण साडेचारशे. ओके, हे सगळं साडेचारशे रुपये. ही पूर्ण गोल कितीला ही पट्टी?
कुठली पट्टी?
ही लाईटची ही किती फूट आहे ती?
साडेचारशे रुपयाला आहे. ती पंधरा पंधरा फूट आहे.
पंधरा फूट, साडेचारशे, साडेचारशे. ओके,
नाही नाही, ही साडेचारशे नाही, ही चारशे.
ही चारशे आहे का? पंधरा फूट. मग ही तर आहे कमी आहे, ही कमी आहे का?
कुठली?
ओके, साडेचारशे, चारशे
ही फक्त रनिंगमध्ये आहे आणि नॉर्मलमध्ये
नॉर्मल आहे. Okay, thank you. बा, फोकस मस्त आहे. कसा सिंगल आहे का?
सिंगल फोकस घ्यायला गेलं तर म्हणजे म्हणजे हा जो मल्टी कलर आहे ना तो तुम्हाला पडणार टू ट्वेंटीला आणि हा जो सिंगल कलर आहे ना वन ट्वेंटीला पडणार.
हां, दोनशे वीस रुपये. हां, अच्छा, सिंगल कलर आहे तो एकशे वीस रुपये आणि मल्टी कलरचा आहे तो दोनशे वीस रुपये. ओके, आणि हा चार ह्याला फोकस कितीला आहे?
टू फिफ्टी आणि हा पण टू फिफ्टी आणि हा जो आहे तो थ्री हंड्रेडला भेटेल.
हा ओके. ही सिरीजची पट्टी.
हे सगळे वेगवेगळे प्राईस. खालचा जो आहे तो पंधराशे रुपयाला आहे.
ओके, आता किती फूट आहे?
तो पन्नास फूट येणार तुम्हाला तीनशे बल्ब.
अच्छा, तीनशे बल्ब पंधराशे रुपये. हा
साडेसातशे रुपये.
साडेसातशे रुपये. किती बल्ब आहे? तीनशे. किती फूट असतो तो? दीडशे बल्ब,
तो तुम्हाला वीस फूट येणार.
वीस फूट. ओके, हा कमी त्याच्यापेक्षा.
नाही, सेम आहे, सेम आहे. फक्त जो बल आहे ना तो चेंज.
हां, अच्छा, हे आतमधले बल्ब लावले ते थोडे छोटे आहेत, मोठे आहेत. ओके, हे बघा. ही पण ही कसं आहे सिरीज?
कुठला ते डिझाईनवाला आहे.
हा
एक एक बल मध्ये सात कलर, एका बल मध्ये सात कलर येणार त्याचा.
अच्छा, एका बल्बमध्ये सात कलर आहेत. हा कसा पडतो मग आपल्याला?
साडेसातशे रुपयाला पडून जाणार. आणि जो वरचा आहे तो आठशे रुपये.
साडेसहाशे. हा आठशे रुपये. किती लांब आहे?
वरचं चाळीस फूट आहे, खालचा वीस फूट आहे.
हा वीस फूट आहे आणि हा चाळीस फूट.
चाळीस फूट.
साडे सहाशे.
साडेसहाशे हा वाला, तो आठशे रुपये.
हा साडेसहाशे, आठशे रुपये. Okay, thank you. Kiran Bhatkanti blog, Bhatkanti blog.
Kiran
Okay, आणि अजून लेटेस्ट काय यावर्षी नवीन आले डिझाईन तुझ्याकडे? अच्छा, काय आहे ते? काय म्हणतात त्याला?
एक प्रकारचे कर्टन आहे, साडेचारशे रुपयाला येणार ते.
कर्टन आहे काय? साडेचारशे रुपये. किती बाय किती आहे ते?
ते दहा बाय तीनचं आहे.
दहा बाय तीन. ओके, thank you, खूप छान माहिती दिली. तर हे बघा, इथे श्री लिहिलंय, मोरया लिहिलंय. श्री लिहिलं, मोरया लिहिलं कितीला विचारूया आपण. हे श्री लिहिलेलं कितीला आहे रे पाटी? आणि ते खाली मोरया लिहिली आहे ती वरती? हा आठशे. आणि श्रीवाली साडेपाचशे. ओके, बघा ही श्रीवाली लिहिली आहे साडेपाचशे आणि मोरया लिहिली आहे ती आठशे रुपये. ओम आणि या गणपतीचा आपण भाव मगाशी बाहेर काढला. ओके, बाकी लाईट्स वगैरे सगळ्या सेम आहेत. नक्की या, एकदा भेट द्या. तर मंडळी नक्की या लोहार चाळीत, खूप छान छान व्हरायटी आल्या आहेत. इथून जवळचं स्टेशन आहे ते मस्जिद, किंवा तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला उतरून पण तुम्ही चालत येऊ शकता. हार्डली दहा पंधरा मिनिटं अंतरावर आहे. मस्जिदवरून पण पाच दहा मिनिटं लागतात. पण सी एस टीला उतरलं तर कसं तुम्हाला बाकीची पण मार्केट बघत बघत येता येतं. आता बाकी लाईटीचे भाव तुम्ही विचारला ना तर सगळीकडे सेम आहेत. ही एक इथे मोठी गल्ली लागते लाईटीची आणि तिकडे आपण आता गेलेलो ती एक मोठी गल्ली लागते आणि त्या गल्ली चिरल्या चिरल्या कॉर्नरला ते आपल्या मित्राचं दुकान आहे. रिझनेबल आहे आणि छान माल मिळतो त्याच्याकडे, तर तुम्ही त्याच्याकडे डायरेक्ट घेऊ शकता. सगळ्या व्हरायटी आहे त्याच्याकडे. चला तर मग मंडळी, हा व्हिडिओ मी माझा इथे थांबवतो. हा जर व्हिडिओ माझा तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. भेटूया अशा एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.